या तुम्ही या पुढे तुम्ही नाशिकला आलात ना या बाबांपुढे बसा <laughs> देवा मला नवरा मला दारू पण रोज मारतो या बघा घर पगार देत नाही लेकर बाळावर लक्ष ले नाही लय लांबून आले बघा मी तुमच्या दरबारात माझं एवढं काम झालंच पाहिजे बघा देवा काळजी करू नको आजी फारच काळजी करायची नाही तुझा नवरा ठिकाणावर होईल हा तुला अंगारा भरून देतो टाका सगळी घरात घाल आणि करप आले केलं सुखे समाधान नारळ लिंबू सत्री मोसंबी पेरूची तू कधी घ्या आणि या बालिकेचा नवरा ठिकाणावर येऊ द्या छोट्या तर म्हणतात नक्षात हे पुढच्या दुरुवारी सगळे गेल्यानंतर हा गे अंगारा वेळ आता लावू नको माझे पुढे जाऊ नको दुसरीकडे जाऊ नको <laughs> आता मुंबईहून आलात ना बस आता आपण बसा देवा माझं लग्न सात वर्ष झाली माझं मुलबाळ नाही मला एक मुल होऊ द्या बस दुसरं काही नको मला एवढी शिक्षा पूर्ण करा की तुला मूल होईल पण पाच खेटी दरबारात घालावं लागते घालेन बाबा <laughs> पण मला निराश करू नका नाही तुला हे देव कधीच निराश करणार नाही तुला अंगारात देतो नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो ते नीट आहे <laughs> पुरी सव्वा किलो लाडू सव्वा किलो पेढे दोन किलो बर्फी अडीच किलो हलवा घ्या आणि या भाजीचे नाही बालक घ्या <laughs> जय माधुरी करिश्मा टेम्पल गोष्ट हाय जय सिम्पल हगे अंगारा ध्यान दे जरा पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी कुणाला सांगू नको नवऱ्याला संगती आणू नको विसरून जाऊ नको वेळ जाऊ नको बारी <laughs> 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 तुझं रूप मला आवडते खूप बस बोलू नको <laughs> ये बाबा मला रात्रीची झोक येत नाही तिचं क्रिकेटचे स्वप्न करतात आम्ही दचकून उठतो झोपेतून मला काहीच बनवून द्या ना बाबा बाकी तुमच्या अंगाराने आता सगळं व्यवस्थित आहे बस अभिन बस आणि मी तुझ्या इशिरावर असताना ताजी कशाला करतो हे बस असा सगळं ठीक होईल आता तुला मी ताई बनवून देतो त्याच्या बाळाची माऊली आणि घरा याच्यावर केली म्हणजे सावली मारा एक फटका आणि जाऊ द्या फटका खटका आणि करा बघा